नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 14 सप्टेंबर 2024. तर उद्याचा व्हिडिओ अपलोड होण्याच्या आधी तुम्हाला जे काही टार्गेटचे पॉईंट ह्या व्हिडिओच्या सिरीजच्या माध्यमातून सांगितलेले असतात ते तुम्हाला पूर्ण करायचं असतं. तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार करंट अफेअर्सला डेली कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त 1.5 ते 2 तास देऊन हे जे टार्गेटचे पॉईंट तुम्हाला सांगितले ते तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. बरं, ही टार्गेट सिरीज कोणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 मध्ये देणार असतील आणि जे कोणी 2025ची राज्यसेवेची असेल किंवा कंबाईनची असेल तयारी करत असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. ठीक आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. तर आता सुरुवात करूया. तर ज्यांना कुणाला समजा GK टुडेच्या PDF मराठीमध्ये हवे असतील 1.5 वर्षाच्या सगळ्या PDFच्या लिंक्स इव्हन ऑगस्टपर्यंत सुद्धा आता आपल्याकडे PDF available आहेत, त्या तुम्ही नक्कीच तुम्ही सर्वांनी PDF घेऊ शकता. आणि सिम्प्लिफाईडचे MCQचे PDF राष्ट्रीय घडामोडीची जानेवारी 24 ते जून 2024ची तुम्हाला जर हवे असेल तर त्याची सुद्धा लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तिथून तुम्ही ह्या PDF घेऊ शकता. तर बघा, आतापर्यंत आपण कोणकोणते चॅप्टर जे आहेत ते टार्गेटच्या माध्यमातून संपवलेले आहेत. तर सिम्प्लिफाईडच्या अंक 32 आणि अंक 33 मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान तंत्रज्ञान आणि अंतरिक्ष घडामोडी हे 9 चॅप्टर आपण जे आहेत ते संपवलेले आहेत अंक 32 आणि अंक 33 मधून. ठीक आहे, आणि आता आर्थिक घडामोडी हा आपला चॅप्टर जो आहे तो चालू आहे. परिक्रमाचं फेब्रुवारी ते जुलैमध्ये जागतिक घडामोडी संपवलेत, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी संपवलेत, महाराष्ट्राच्या घडामोडी आपण संपवलेल्या आहेत. आणि आता आपल्या इथे विज्ञान आणि तंत्रज्ञान हा आपला चॅप्टर जो आहे तो चालू आहे. आणि GK टुडेच्या MCQ मधून तुम्हाला सांगितलेलं आहे की दररोज 25 ते 30 प्रश्न न चुकता तुम्हाला वाचायचे आहेत. ठीक आहे, प्रश्न उत्तर त्याचं विश्लेषण, तर याचे PDF तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, तर तुम्ही चेकआउट करू शकताय. तर बघा, आज तुम्हाला आता काय काय करायचं आहे तर इथून पुढे सांगतो. आता इथून पुढे फक्त पहिल्यामध्ये फक्त अतिविचार करणं टाळा, कारण वेळ कमी आहे. पुस्तक हातामध्ये घ्या आणि लवकरात लवकर वाचायला सुरुवात करा. तर टार्गेटचा कालावधी आपण ठरवलेला आहे 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024 पर्यंत. याच्यामध्ये आपल्याला जानेवारी 24 ते जून 2024च्या चालू घडामोडी ज्या आहेत त्या संपवायच्या आहेत. यासाठी आपण सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33 वापरतो. परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 आपण वापरतो आणि GK टुडेच्या MCQच्या PDF आपण वापरतो जानेवारी 24 ते जून 2024च्या. दररोज तुम्हाला कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त तुम्हाला 1.5 ते 2 तास या करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी टायमिंग जो आहे हा तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे, कारण इतर सुद्धा विषय आपल्याला करायचे आहेत. त्याच्यामुळे ह्या विषयाकडे आतापासून गांभीर्याने बघायला सुरुवात करा, कारण जवळपास 1 ऑगस्टपासून आपण हे सुरुवात केलेली होती आणि आता जवळपास 14 सप्टेंबर उजाडतोय, म्हणजे सिलेबस अत्यंत व्हास्ट आणि आपल्याकडे कालावधी जो आहे तो अत्यंत कमी आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर सिरियसली या विषयाकडे बघायला सर्वांनी सुरुवात करा. त्यासाठी चॅनल सर्वांनी आधी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे टार्गेट आल्यानंतर तुम्हाला ते पूर्ण करायला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल व्हिडिओचं. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. तर तुम्हाला आता काय करायचं आहे आज उद्याचे व्हिडिओ यायच्या आधी, तर सिम्प्लिफाईडचा अंक 32वा घ्या आणि त्याच्यामधून ज्या आर्थिक घडामोडी आहेत म्हणजे संक्षिप्त जे आर्थिक घडामोडी असतील ते तुम्हाला वाचायचे आहेत. आता कुठल्या वाचायच्या आहेत तर बघा, एक म्हणजे राष्ट्रीय सहकार database, Krishna Godavari deep water block, आर्थिक साक्षरता सप्ताह, जर्मनी तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था, भू आधार क्रमांक UL pin, Reliance इंडस्ट्रीचा विक्रम, भारताचे आर्थिक लक्ष, स्टार्टअप इंडिया इनोव्हेशन वीक 2024, भारतीय शेअर बाजार चौथ्या स्थानावर, जगातील सर्वात शक्तिशाली चलन, भारतीय आयुर्विमा महामंडळ, vibrant Gujarat global trade show, आर्थिक स्थिरता अहवाल 2023, स्थानिक चलनात व्यापार, गुंतवणूकदार माहिती आणि विश्लेषण प्लॅटफॉर्म, बिहारचा सिडबी सोबत करार, NSE आणि गोवा सरकारमध्ये करार, राजस्थानमध्ये लोह खनिजाचे साठे, त्याच्यानंतर भारतीय रिझर्व्ह बँक आणि नेपाळ राष्ट्र बँकेचा करार, नंतर जय वन कार्ड, 4 शहरांसाठी आर्थिक परिवर्तनाची योजना, RECला पुरस्कार, जम्मू काश्मीरचा अर्थसंकल्प 24-25, कोल गॅसिफिकेशन प्रकल्प, मायक्रोसॉफ्ट दुसरी सर्वात मौल्यवान कंपनी, हल्दिया पेट्रोकेमिकल्स लिमिटेड, वस्त्रोद्योग विकास महामंडळ, डिजिटल ई रुपी, उत्तर प्रदेशला सर्वाधिक सहाय्य, north east venture fund, wheel लोडर्सवर anti dumping शुल्क आणि वन लाईनर आर्थिक घडामोडी. जास्त काही मोठे नाही, लक्षात ठेवा. हार्डली याचे 3 ते 4 पेजेस असतील. सगळ्या संक्षिप्त स्वरूपामध्ये या सांगितलेल्या घडामोडीत. दिसायला पॉईंट जरी तुम्हाला जास्त वाटत असले तरी जास्त मोठे नाही आहेत, संक्षिप्तमध्ये म्हणजे एका पॅरेग्राफमध्येच हे तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. ठीक आहे, तर या सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून या सगळ्या आर्थिक घडामोडी उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्ही सर्वांनी वाचून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता परिक्रमाचं मासिक घ्या जून 2024, याच्यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये ह्या ज्या ॲट अ ग्लान्समध्ये ज्या घडामोडी आहेत ह्या तुम्हाला वाचायच्यात. तर बघा कुठल्या वाचायच्यात. जगातील पहिल्या मिस AI सौंदर्य स्पर्धेत AI परीक्षकांचा सहभाग, मेटा AIचं अनावरण, प्रोस्टेट कॅन्सरच्या रुग्णांमध्ये चिंताजनक वाढ, मायक्रोप्लास्टिक्स निर्मूलनासाठी हायड्रोजेलची निर्मिती, नायजेरिया मेनिंजायटिसवरील लस देणारा पहिला देश, गोल्डिनची निर्मिती, नेप्टिस फिलेरा, next general sodium batteries, exoskeleton तंत्रज्ञान, मायक्रोसॉफ्टतर्फे Phi 3 मिनीचे अनावरण, ओरंगुटाने केला स्वतःच्या जखमेवर उपचार, GPT-4oचं अनावरण, सेजमी भारताचे पहिले BSFI केंद्रित LLM आणि नैमा खातून यांची एक माहिती जी आहे त्या तुम्हाला पेजवरती पाहायला मिळेल परिक्रमाच्या जून 2024 मासिकावरती. तर ह्या न्यूज ज्या आहेत विज्ञान तंत्रज्ञानामधल्या ह्या तुम्हाला उद्याच व्हिडिओ येण्याआधी वाचायच्या. हे पण सुद्धा जास्त नाही, 2 पेजेसचं हार्डली आहे, तर व्यवस्थित हे वाचून घ्या. आणि यासोबतच तुम्हाला JK टुडेच्या PDFच्या मराठीमध्ये आपल्या उपलब्ध आहे, तुमच्यासाठी आपण बनवलेल्या आहेत. जानेवारी 24 ते जून 2024 दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न न चुकता वाचायचे आहेत. प्रश्न उत्तर आणि त्याचं विश्लेषण याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. JK टुडेच्या PDF मराठीमध्ये नक्कीच घ्या आणि वाचायला लवकरात लवकर सर्वांनी सुरुवात करा. ठीक आहे, तर उद्याच व्हिडिओ येण्याआधी हे तुमचं टार्गेट पूर्ण व्हायला पाहिजे. तर सर्वांनी जर चॅनलवरती नसेल चॅनल आधी सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि जास्तीत जास्त लाईक करत चला आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.